तर समोर बघा मस्तपैकी कसारा घाटचा व्ह्यू दिसतोय. तर या ट्रिपमध्ये 2 ते 3 दिवसाची ही असणार आहे आपली ट्रिप आणि 250 किलोमीटरची आपली बाईक राईड होणार आहे वन वे. तर राम राम, नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे आपलं झन्नाटेदार व्हिडिओमध्ये. मस्तपैकी आपली राईड होणार आहे 250 किलोमीटरची आजची आणि एका जबरदस्त लोकेशनला आपण थांबलो आहे.
आता बघा सकाळचे 10 वाजलेत आणि आपला प्रवास सुरू झाला आहे. ते बघा ट्रेन चालली मस्तपैकी, जबरदस्त व्ह्यू दिसतोय यार. थोडा पुढे आला कीच ट्रेन आली तुझ्या आईला. असं वाटतं जणू भला मोठा साप डोंगरामधून सळसळ करत पुढे जातोय. ओ हो हो हो, ते बघ. काहीतरी ट्रॅफिक जाम झालेला इकडं, त्यामुळे पोलीसवाले काहीच म्हणत नाही. भले मी टू व्हीलर एक्सप्रेस वरून चालवतो. ऐसा मौका दोबारा नाही. बाबा बाबा. बघा पलीकडला जो रोड आहे तिकडे फक्त फोर व्हीलर दिसतात आपल्याला, कार, ट्रक आणि बसेस. पण या रूटनी फक्त टू व्हीलर सोडतात आणि फोर व्हीलरच्या रोडनी. वा वा वा, असा मौका पुन्हा नाही भेटणार. एक्सप्रेस वेवरून टू व्हीलर चालवणे, पुणे मुंबई एक्सप्रेस वेवरून टू व्हीलर चालवणे काही औरच मजा आहे. दुपारचे 12 वाजलेत आणि खोपोलीला येऊन पोहोचलोय मी. खोपोली या गावात येऊन पोहोचलोय. समोर मस्त छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि इथं पगडी आहे त्यांची, मस्त भगवा लहरतो.
तर खोपोलीच्या पुढे आलोय मी, एका ठिकाणी थांबलो. एक डायव्हर्जन आहे, एक सरळ रस्ता तो चौककडे आणि एक रस्ता तो कर्जतकडे. समोर ऊसाचा रस बनतोय, तो पिऊया मस्त आता, थोडा थंडावा जाणवेल.
त्याला इतकं गरम चटके बसायला ना की बापरे बाप, हात भुकीमध्ये टाकला असं वाटतं. कर्जत मुरबाड राईटकडे, तर आपल्याला कर्जतहून पुढे मुरबाडला जायचंय आणि डावीकडे पनवेलला जातोय रस्ता. नाशिक 175, कल्याण 50 किलोमीटर. कर्जत इथून 4 किलोमीटर फक्त आता. कर्जत नगर परिषद. हो हो, जबरदस्त केलंय. वा वा वा, प्रति पंढरपूर आळंदी. समोर बघा मस्त विठ्ठलाची मूर्ती आहे, किती सुंदर दिसते. हा हा,
त्या रोडच्या साईडला एक रेस्टॉरंट आहे, हॉटेल नील गगन, तिथं मस्त लंच करूया आता.
इकडे उजव्या साईडच्या जे डोंगररांगा दिसतात त्या साईडला ॲक्च्युली आहे भीमाशंकर ज्योतिर्लिंग, जे की भारतातलं 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. ठीक आहे. आणि सरळ रस्ता जातो हा गोरगड मच्छिंद्रगडकडे सुद्धा, जे सह्याद्रीतले फेमस ट्रेकिंग स्पॉट आहेत. समोर बोर्ड दिसतोय मुरबाड 19, आपल्याला मुरबाडला जायचं आहे. आणि इकडं अंबरनगरला पण रस्ता जातो. अरे वा वा वा, काय जबरदस्त रोड मिळाला आहे, सुपर.
अजून एक ब्रेक घेऊया आपण, मस्त गन्न्याचा ज्यूस पिया. समोर आहे समृद्धी हायवे मुंबई नागपूर, सरळ जातो इकडं नागपूरला आणि या साईडला वेस्ट साईडला मुंबईला. आणि आपण आलो समोरून इकडून मुरबाड साईड आणि जायचं इकडे शहापूर इगतपुरी साईडला. काय झालं भाऊ, दांडा गिंडा नाही का? दांडाने फिरवायचं <laughs> चक्कात डायरेक्ट. या दोन गिलास निघाले का नाही शेवटी? शहापूरच्या पुढे आलो मी आता आणि इगतपुरीच्या रस्त्याला लागलो. आणि सरळ रस्ता हा इंदोर नाशिक इकडे पण जातो. वाव, जबरदस्त रस्ता. पावसाळ्यामध्ये इथं वॉटरफॉल दिसतील छोटे छोटे असं वाटतं. संध्याकाळी 7 वाजलेत आणि इगतपुरीला येऊन पोहोचलो मी. सनसेट व्हायच्या आत मला ॲटलिस्ट ह्याच्या जवळ तरी पोहोचायला लागेल इगतपुरीच्या, कारण की माझ्या गाडीला हेडलाईट नाहीये. <laughs> ए घसरगुंडी आली रे. तीव्र अवतार, सावधान, जय श्रीराम, सावधान.
तर ही रूम बुक केली आपण 600 रुपये. इकडे वॉशरूम आहे, बेसिन, बेड. हा आहे आपला डिनर. थंडगार लस्सी, थंडगार लस्सी. तर गुड मॉर्निंग. दुसऱ्या दिवशीचे सकाळचे 6 वाजलेत. इथं मस्त एक स्पॉट दिसले आपल्याला बघा, रेल्वेच्या पटरा दिसतात आणि तो जो समोरचा दिसतोय तो आहे कसारा घाट. इकडं गाडी लावली आहे आपली. तर त्या साईडनी म्हणजेच इगतपुरी साईडने एक मालगाडी येते जी आम्हाला येताना दिसली होती. आणि सध्या आपण जिथे उभा आहोत त्याच्या खाली बोगदा आहे. ओके, <laughs> आणि या बोगद्यामधून ट्रेन आता जाताना दिसेल आपल्याला थोड्या वेळात. हे पत्थर नक्की खाली येणार पावसाळ्यामध्ये, त्यामुळे लाईन्स लाईन्स होण्याचे भरपूर चान्सेस आहेत तिकडे. अबे पाणी बघ तिकडे. ओ लडाखला आलो काय मी? उखाडा हद्द आरंभ. ओके, या ब्रिजवरून जायचं आपल्याला. ओ my God, इथं व्ह्यू पॉईंट आहे, इथे थांबूया थोड्या वेळ. त्या ब्रिज क्रॉस करून पुढे जायचं आपल्याला. ओ हो हो हो, welcome to Ladakh, Pangong lake. Oh my god, what a view. Shivneri dhaba, इथं डिनर झाला आपला मस्तपैकी. आणि इथं जव्हारकडले टुरिस्ट स्पॉट मेन्शन केले. जव्हार का ST bus stand, Boisar, Nashik, Bhusawal, Jawhar, Vikramgad, Palghar, Jawhar Nandurbar, Jawhar Silvassa. सही आहे. भाजीपाला कुठून येतो? नाशिक.
इकडे घ्या आता रोडकडे. I love Khadkhada, I love Khadkhad. अरे कच्चा ऑफ रोड आहे पण थोडा प्लेन रस्ता आहे, असा खडखडवाला नाही आहे सध्या तरी, कारण मागे जो आहे तो खडखड रस्ता होता. आता चांगला प्लेन गाडी रस्ता टाईप आलेला आहे, त्यामुळे गाडी चालवायला अवघड जात नाही आहे काय. पा पा पारा. धबधब्याकडे कुठून जायचं? खाली धबधब्याला कुठून जायचं?
तिकडून
हा कुठं जातो रस्ता सरळ? दुसऱ्या गावात का? मग गाडी कुठं लावायची? इकडं मागं? हां,
हे पाहून जायचं.
तिकडं जायचं, खाली उतरायचं का तिथं?
खाली उतरायचं.
अच्छा, हां.
असं एक वाट दिसत ना असं.
कशाचं फळ आहे ते? काजू. ते काजूचं भाजी करता का वाळवता त्याला? बियांची भाजी. अरे वा, ट्री हाऊस, ट्री हाऊसवर जाऊया मस्त. वाव, हो हो हो, काय जबरदस्त ट्री हाऊस आहे, सुपर. अरे रास्ता दाखवते गाय आपल्याला. हो हो हो, जबरदस्त खलखल. अरे बाप रे, जबरदस्त.